आणि जिथे स्विचचा पार्ट येतोय हे बघा, तिथे काढायचं आणि नेक्स्टमध्ये लॉक करायचं.
हा सेल्फ अँकर म्हणजे तुमची सेफ्टी आहे. हा काढला तर त्याला कोणीही जबाबदार नाही, आम्ही काही करू शकत नाही. फॉल डायरेक्ट कुठे येऊ शकतो.
छत्रपती शिवाजी महाराज की. अप्रतिम सकाळ तुम्ही अशी पाहिली नसेल कधी. हे बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपला ट्रेक चालू झाला आहे सकाळी सहा वाजता आणि हा बघताय आमचा ग्रुप. काळोख अंधार आहे, आम्ही सगळे टॉर्च घेऊन चाललो आहे. आपण भेटूया आता रायलिंग पठारावर. चालू करून पंचेचाळीस मिनटं झाले, जवळपास सात वाजत आले. आणि हा सेटअप आहे. समोर दिसतोय तो आता अंधारात दिसतोय तो लिंगाणा आणि हा समोर दिसतो तो श्रीमान रायगड. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की तुम्ही पाहताय, बऱ्याच दिवसानंतर ट्रेकचा योग आला आणि तो पण लिंगाणा. ही लिंगाणाजवळची सकाळ आणि हा दिसतोय तो लिंगाणा. तर हे पाहून तुम्हाला कळालंच असेल की कोणत्या प्रकारचा ट्रेक आहे. तर आपण बघूयात, जी सपोर्ट टीम आहे ते ऑलरेडी इथे आलेले आहे. सेटअप लावण्याचं काम चालू आहे. इथून बऱ्यापैकी किल्ले दिसतात. समोर एकदम लांब तो आहे तो राजगड, त्याच्यानंतर हा आहे लिंगाणा आणि हा जो पाठीमागे दिसतोय तो हा श्रीमान रायगड. आणि ही लिंगाण्याजवळची सकाळ.
ए चल. नाही म्हणतो मी, नाही नाही आला खाली.
जाशील का आता?
आता नाही जाणार, इकडे नाही, तिकडे तिकडे जातो, रॅपलिंग पर्यंत जातो.
सोडू का? हा, म्हणजे पाठीमाग.
ही आहे बोराट्याची नाळ. आमचा वाटाड्या. चल ये ये. आमचा वाटाड्या आणि हा बोराट्याची नाळ क्रॉस करतो आम्ही.
हा इथे इथे पाय द्यायचा खाली.
घे घे तिला टाइमपास.
ह्यातून घालून ह्यात घालायचं.
Security first, helmet, harness आणि हे. सह्याद्रीमध्ये ट्रेकला येताना कधी पण सेफ्टी बाळगूनच या, कारण थोडीशी तुमची चूक जीवघेणी ठरू शकते. तुम्ही बघू शकता आम्ही हार्नेस, हेल्मेट, जिथे जिथे रॉकचा पॅच आहे तिथे तिथे रोप लावलेले आहेत. आम्ही हार्नेसच्या मदतीनं तो पॅच आम्ही कवर करतोय. तर एवढंच म्हणेन, सिक्युरिटी फर्स्ट आणि मग तुम्ही सह्याद्रीचा अनुभव घेऊ शकता. अशक्य सुंदर सह्याद्री म्हणतात ना ते. बोराड्याच्या नाळ उतरून आल्यानंतर अर्ध्या नाळेतून राईट टर्न घ्यायचा आणि लिंगाणा, आणि मध्ये ते दिसते ती झीप लाईन. दोन ऑप्शन आहेत, तुम्ही बोराड्याच्या नाळेतून उतरून येऊ शकता किंवा एक झीप लाईन आहे जी पठारावरून इकडे येते. आता आपण लिंगाणाच्या एकदम जवळ आलेलो, तुम्ही पाहू शकता. हा थोडा पॅच क्रॉस केला की आपण इथे उतरतो आणि इथून पूर्ण क्लाइम्बिंग करत आपल्याला लिंगाणा सर करायचं आहे. हो, आपल्याला लिंगाणा सर करायचं आहे. तर चला, स्वराज्यासाठी झटलेल्या मावळ्यांचं नाव घेऊन आपण ही मोहीम पूर्ण करूयात.
आपल्याला सेल्फ अँकर इथे लावलेला आहे. हा सेल्फ अँकर, हा कॅराबिनर.
हा सेल्फ अँकर तुमचा कंटिन्यू रोपमध्ये पाहिजे. फोटो काढताना, व्हिडिओ काढताना दगड लांब आहे, व्ह्यू चांगला आहे, मी तिथे जाऊन फोटो काढतो, अजिबात नाही. आपला सेल्फ अँकर कंटिन्यू आपल्या रोपमध्ये पाहिजे. हा सेल्फ अँकर म्हणजे तुमची सेफ्टी आहे. हा काढला तर त्याला कोणीही जबाबदार नाही, आम्ही काही करू शकत नाही. फॉल डायरेक्ट कुठे येऊ शकतो. तुम्हाला वाचवणार आहे तुमचा सेल्फ अँकर. हार्नेस, हेल्मेट, थोडा त्रास होईल, सवय नसते, अजिबात काढायचं नाहीये. छोटासा दगड सुद्धा चाळीस फुटावरून पडला तर कोच पडेल. त्यामुळे आपण आपली काळजी घ्यायची आहे. हेल्मेट काढायचं नाहीये. हार्नेस आहे. हा डिसेंडर आपण इथे एक्स्ट्रा लावलेला आहे, हा आपल्याला रॅपलिंगच्या वेळेस वापरायचा आहे. हा त्या ॲसेंडला तुम्हाला काही याचा उपयोग नाहीये. ओके, क्लाइम्बिंग करताना फोर पॉईंटचा यूज करायचा आहे. फोर पॉईंट म्हणजे दोन पाय आणि दोन हात. बसायचंय, घसरत जायचंय अजिबात नाही. आपण आता एवढ्या रूटपर्यंत बघितलं, सगळे व्यवस्थित आहेत, फिट आहेत. आपल्याला क्लाइम्बिंगला काही अडचण येणार नाही, कारण का टीम आपली स्ट्रॉंग आहे. आपल्याला फक्त आता आपल्यावर लहान मुलगी आहे, तिची तर अजिबात काळजी करू नका, ती आपल्यापेक्षा स्ट्रॉंग आहे. त्याच्यामुळं शक्यतो जे पुढं आहेत त्यांनी पुढं कंटिन्यू करा. पुढं जे फ्रंटला असतील त्यांनी मागच्यांची व्हिडिओ काढा, मागचे त्यांनी पुढच्यांची व्हिडिओ काढा. एकमेकांची व्हिडिओ काढा म्हणजे जास्त वेळ जाणार नाही. केवमध्ये जाऊ, थांबूयात, खाऊ, तिला चेंज करायचंय, त्याच्यानंतर मग पुढचे पॅच घेऊया.
चालू करतोय क्लाइम्बिंगला. जय हर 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 जय जिजाऊ, जय शिवराय. लिंगाणा अर्धा सर झालाय आणि अर्ध्यावर आल्यानंतर एक पॅच असा आहे की तिथून मला रोपचा आधार घेऊन चालत नाही. तर एक बिले म्हणून कन्सेप्ट आहे. बिले म्हणजे वरतून एक रोप फेकला जातो आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला वरती खेचलं जातं आणि तुम्ही या रोपचा आधार प्लस बिल्याचा आधार असा दोन्ही आधार मॅच करून मग चढावं लागतं. थोडंसं अवघड आहे पण मजा येते. दम पण खूप लागलेला आहे आणि हा पूर्ण पॅच आम्ही चढून वरती आलो, जर तुम्हाला दिसत असेल तर. आणि आता एवढं वरती जायचं अजून. इकोचा आवाज बघा. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय महादेव. Doing well, doing well.
वा वा वा.
रोप पकडला, अजिबात रोप नाही पकडला आम्ही. Free hand rock rock climbing करून आली.
हर हर.
महादेव. त्यांना सांग कसं क्लाइंब केलं. अगं फ्री हँड क्लाइंब. रोप पकडला का?
एकदम झणका.
क्लाइम्बिंग करताना कधी पण काळजी घ्या. हे लॉक आहे, हे लॉक कधी मिस होऊन देऊ नका. आणि जिथे स्विचचा पार्ट येतो आहे हे बघा, तिथे काढायचं आणि नेक्स्टमध्ये लॉक करायचं. जरा थकवणार आहे, तुम्ही बघू शकता मी कुठपर्यंत आलो आहे. प्रॉपर सेफ्टी केल्याशिवाय हे करूच नका. तर आपण करतो लिंगाणाची मोहीम विथ सगळे सेफ्टीच. आणि तुम्ही पाहू शकता आपण आहोत आहोत एस एल ॲडव्हेंचर्स तर्फे. आणि हा जो आहे रायलिंग पठार आहे, ह्या रायलिंग पठाराच्या पाठीमागून बोराट्याची नाळ आहे. त्या बोराट्याची नाळाने आम्ही खाली उतरून पूर्ण खाली इथे उतरून इथून आम्ही या रोपच्या साह्याने आणि दगडांच्या साह्याने वरती आलेलो आहोत. हा पूर्ण क्लाइंब करत आलेलो आहोत. जवळपास दोन तास लागले आम्हाला. आणि इथे एक गुहा आहे, हा मधला पॉईंट आहे त्याचा. तर या गुहेपासून परत आपल्याला अजून एवढा पॅच कवर केला किंवा आपली मोहीम फत्ते होईल. तर चला आपण थोडंसं राहिलं आहे, आपले बाकी लोक येत आहेत म्हणून मी थांबलो आहे विथ सेफ्टी. केवमध्ये आराम करून आम्ही परत निघालो.
करा बिल लावायला अडीच फक्त मला दे बरं का. रिटर्न येताना डिसेंबरला इथला बिल लावून खाली सोडा का हिरो. जात बी कळा ना त्यांची. शंभर टक्के रस्ता
हा, तोंडावरून कळत हे काय.
तो मागवा, तो लय मोठी उडी मारू शकतो बरं का.
थोडासा पॅच राहिला आहे. आता कोणत्या पोझिशनला उभं आहे जस्ट तुम्ही इमॅजिन करा. ही माझ्या पाठीमागची बाजू आणि आपल्याला हा पॅच अजून क्लाइंब करायचं आहे. ते आहे लिंगाणाचं टोक, टॉप. खूप थकायला होतं आहे. ऊन तुम्ही बघू शकता, ऊन खूप आहे.
पण आता आलो आहे तर गिवअप नाही करायचं. मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वराज्यासाठी झटलेल्या ज्ञात अज्ञात मावळ्यांना आणि छत्रपती शिवरायांना नमन करून आपण ही मोहीम फत्ते करायची. आता बघा, रायलिंग पठाराचा पूर्ण भाग दिसतोय. आपण रायलिंग पठाराच्या वरती आहोत. माझ्या पाठीमागे दिसतोय तो लिंगाणा आणि हे आहे रायलिंग पठार. जसं मी सांगितल्याप्रमाणे ह्या दोघांच्या मधून जी नाळ आहे त्याला बोराट्याची नाळ म्हणतात आणि ती नाळ क्रॉस करून आम्ही इकडून खाली उतरून या समांतर लांबीचा लिंगाण्याचा सुळका कर सर केला आहे. इथपर्यंत आलो आहे. आता मी माझ्या टीमचा वाट पाहतोय आणि आपल्याला हा पॅच सर करायचा आहे अजून. आणि हा व्ह्यू, हे रायलिंग पठार समोर. चला गुड गर्ल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पाच ते सहा तासाच्या अथक परिश्रमानंतर आणि एस एल ॲडव्हेंचर्स यांच्या मदतीने फायनली लिंग लिंगाणा सबमिट झालेलं आहे.
तिथे मधीतला दीड तास कट कर. ते थांबलं ते.
समोर दिसतोय तो श्रीमान रायगड. लिंगाणा हे शिवकालात कैद्यांचं कारागृह म्हणून ओळखलं जायचं. लिंगाणा हा गड आणि तो का कारागृह असेल याचा अनुभव तुम्ही घेतला आणि मीही घेतला. आता रॅपलिंग चालू केलं आहे. हे जे काही पॅच दिसतात पायाच्या पाठीमागचे ते सगळे रॅपलिंग करत उतरावे लागतात असे.